Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a trick and wanna raise it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
आमचे काही ऊसतोड कामगार असतात, ते सर्व महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कारखान्यावर कामाला जातात, ऊसतोड ऊस साखर कारखान्यावर ते सर्व आले होते. त्यांच्याच मुकदमांनी एक जेवण ठेवलं होतं एका ठिकाणी सर्वांनी मिळून, ते तिथं आले होते.
हम्म.
तर sameer bhujbal आणि त्याचे काही गुंड आले आणि त्यांनी त्यांना मारहाण केली, जातीवाचक शिव्या दिल्या आणि त्यांच्या गाड्या अडवल्या, काही गाड्या फोडल्या पण मला वाटतं.
हम्म.
तर मग ते मला समजलं, मग त्या काही ऊसतोड कामगारांचं, ते सर्व मतदार होते, मग त्यांना काहीतरी जातीवाचक पण शिव्या दिल्या, मारझोड पण झाली, त्यांच्या गाड्या पण फोडल्या आणि गाडी त्यांची अडवली, त्यांची लँड क्रुझर.
हम्म. हम्म. हा.
त्यांनी मला कोणीतरी फोन केला मतदाराने, मग मी त्यांच्या मदतीला धावून गेलो.
हा, हा. गाडी कोणी कोणाची अड- म्हणजे लँड क्रुझर कोणाची होती?
मला वाटतं लँड क्रुझर समीर भुजबळांची होती आणि मतदार मतदार निघत होते तिथून जेवण करून, कारण ते महाराष्ट्रात वेगवेगळ्या पाचशे किलोमीटर चारशे किलोमीटर त्यांच्या मुकदमाने एका ठिकाणी जेवण ठेवलं होतं आणि ते जेवण करून ते जाणार होते.
हो. हा, हा.
तर त्यांची गाडी अडवली, त्यांना मारझोड केली, जातीवाचक शिव्या पण दिल्या आणि त्याच्यामुळे मग आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार केली, आम्ही पोलिसांकडेही तक्रार केली आणि आम्ही पोलिसांना आणि निवडणूक आयोगाला विनंती केली की जर हे मतदार नसतील तर यांना तुम्ही नक्कीच अटक करा, परंतु जर मतदार असतील तर त्यांना त्यांच्या मतदानापासून कोणीही वंचित ठेवू शकत नाही.
हो. हो. हम्म, हम्म. हो.
आणि सुदैवाने निवडणूक आयोग आले, पोलीस आले, डी वाय एस पी साहेब आलेत, महाजन साहेब, आणि त्यांनी बघितलं की हे सगळे नांदगावचेच मतदार आहेत आणि त्यांना त्यांनी मतदानाला जाऊन दिलं.
हम्म. पण ते अ, काही व्हिडिओ व्हायरल होतात, त्याच्यामध्ये तुम्ही अ, धमकी देत आहेत असं एक.
नाही, मी ॲक्च्युली असं भाऊंचं, समीर भाऊंचं नाव घेऊन नाही धमकी दिली, ते चुकीचं व्हायरल होतं. माझी मीडियाला विनंती आहे की मी असं नाव घेऊन नाही दिलं. आमचे एक जण मारत होता त्या कामगारांना, म्हणून मी त्याला म्हटलं अरे तो मरून जाईल, त्याचा मर्डर होईल, मारू
हम्म, हम्म. अच्छा. आणि अ, ज्या ठिकाणी हे सगळे लोक थांबलेत, अशी अशी माहिती समजते की तुमच्याशी संबंधित कोणतरी आहे आणि तुमच्याकडे जेवण दिलं असं समोरच्यांकडनं सांगितलं जात आहे.
नाही. ते त्यांचं कसं असतं, एका जो असतो मुकरदम म्हणतात त्याला आमच्याकडे, त्याच्या अंदर ते शंभर दीडशे दोनशे लोक काम करतात.
हो. हो. हो.
पण नांदगाव तालुक्याच्या सर्व मुकरदमांनी मिळून एका ठिकाणी जेवण ठेवलं होतं, कॉन्ट्रीब्यूट करून, वेगवेगळं ठेवणं शक्य नव्हतं, कॉन्ट्रीब्यूट करून ठेवलं होतं, कारण कोणी चारशे किलोमीटर, कोणी पाचशे, कोणी तीनशे, म्हणून मग ते लोक आले होते.
हो. हा, हा.
आणि ते प्रमाण जास्त आहे. माझ्या नांदगाव विधानसभा मतदारसंघ मागासलेला आहे, ते ऊसतोडीला गेलेले होते, त्यांना वाटलं की आपलं कर्तव्य निभावं म्हणून ते आले होते. कुणी पहाटे आलं, कुणी रात्री आलं, मग ते सर्व मुकरदमांनी मिळून एका ठिकाणी कार्यक्रम ठेवला.
भुजबळांचं असं म्हणणं आहे की इथे ए, एखादा खून होऊ शकतो, पोलिसांनी अ, लक्ष दिलं पाहिजे.
मीच आप- पोलीस प्रशासनाचे आभारही मानतो मी पोलीस प्रशासनाचे.
हो.
आणि मी अं, म्हणजे ज्या मतदारांना अडवलं गेलं होतं, ज्या मतदारांना त्यांच्या मतापासून त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवलं गेलं, ज्या मतदारांना जातीवाचक शिव्या दिल्या, ज्या मतदारांना मारहाण केली, एका प्रेग्नेंट बाईला शिव्या दिल्या, ती ती येते कंप्लेंट करायला मला वाटतं.
हां.
तर ह्या सर्व प्रकारामध्ये मला असं वाटतं की मी पोलीस प्रशासनाचे आभार मानेल आणि मी पोलिसांना विनंती करेल की साहेब, आपण कुठेतरी काहीतरी चुकीचं घडण्याचं मलाही जाणवतंय, माझी विनंती आहे की आपण लक्ष द्या.